काय
रडू दे अजून
हम्म.
ते दे.
बरं इथं का इथं का तू का इथं
तिच्या तोंडाला मीठ लागलं तर
मिठाशी दानाच आहे ना Kajal ते
पर्यायच नाही आता गप्पून खाऊन घेतो
तू तू तोंडाला लाव Kajal आता ते बा- बाजाला म्हण तुझा ट्र- तुझा टर्न झाला म्हण तुझा हा तुझा टर्न झाला
ए तो मला दे आता खाऊन सुद्धा दे ना तुम्हाला
तुझा टर्न झाला म्हणा हा. मग बस तुझं झालं आता ती Kajal खाऊन दे सगळं नाटकी रडू ये जिब जिबीला अं, मिठाचं लागलं नाही आता आता हा थांब.
येण्यात आहे जोवर मीठ नाही लागत तो प हा, तोवर नव्हती काय अडचण.
हा.
आता तू कशाला वेळेवान करणार कशाला मीठ ही इतकं मिठात ताकद आहे
चुकून मोठे हे जाय ना Kajal ती गळ्यात गुतन हा लाव तुझ्या तोंडाला लाव अक्का अक्का हा बस थांब
नाही होत अगं तसं तसं बरोबर बाकी खाऊन तिला मोकळं मोकळं सगळं खाऊन घे
थांब. ए थांब मला खायची मला मला हा मला मला हो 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 मला खाऊ दे मला खाऊ दे
नको इतकं
नको नको
ओहोहो. यो, यो.
घे घे घे
हंदर धर धर.
बस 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 बस
बस आता नाही आता नाही आता नाही आता नाही आख अरे जाईन का आपल्या तोंडात एवढं जाईन का ती ती- जे मला मिठाची टेस्ट लागली बरं का बहुतेक तिला आता
आख आख घालायचे आख घालायचे बघा ना तोंडात.
मी तीच सांगतोय तिला कणीच नाही मिठाची चव लागली
गोड लागली होती आता इथून मग मग ते नका कांसाल दात दात टोकराला दात आहेत का
मी मगाच म्हणलं होतं तिला ते बघ कवळं दे एक बारक. तू कशी करते
अरे पोळे नको ना घेऊ
अयो नाना त्याचं ते
ही ही केलं तोंडात बर नाही घेत मी हा
त्याचं ते अरे यार बस घे घे ए रडू नको बस हा, जसं असेल तसं.
हे धर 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 धर
घे घे
अयो रु- रुसली बरं का ते आता
राग आला आता
चल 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 हो हो धर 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 घे घेते ना घेते ना ती
काय तू नको खाऊ तिच्या पुढे थांब घे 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 हं, घे हा तू खा खा हं, खा खा ये येडीचे हा ना ते दाण्याचं बिया बरं का
करणार इकडून करा इकडून करा दोन हातात करा की
पलीकडच्या बा पलीकडच्या बाजूने घाला नाना
थांब थांब फिरव
एकाची बाजू करा ना तुम्ही.
थांब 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 अयो, तुला वडी ती नाना
इकून एकूण फिरव एकूण फिरव एकूण फिरव हात नाही लावून द्यायची घे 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 अरे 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 अरे.
आईच्या गावात.
नाही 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 ते पोके पोळीच्या नादात फुगा सुद्धा लाभ लाभ होणार राहिला नवरा खा खा
दुसरा
हे Kajal च चुकलंय थोडं ती मोठं अख्खं दिलं असतं त्यात काहीच नव्हतं
हा, राहून राहून हाय हाय हाय.
खा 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 हं, खा खा
नाही नाही नाही
आ तू नाही तुझंच आहे तुझंच आहे ते खा
तुझंच आहे.
खो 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 धर. घे
माझंही म्हणलं की हट्टच पाहिजे आता कोणाचं काय खरं नाही
अरे खो खो हा.
आता तू माझ्या.
इकडे यायचंय
हं.
नाही तिला माझ्याकडे
संपलं संपलं आता संपलं आता संपलं हा बस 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 वीरा चला हिंडून आणा तुला हिंडून आणा.
बघ हे बस.